नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर येणार सर्वात मोठं मैदान म्हणजे श्रीनाथ केसरी चंद्रहार दादा पाटील यांचं फॉर्च्युनर्स मैदान नऊ नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहे. तर आत्ताची व्हिडिओ आहे आपली खेळ पैऱ्यांचा. बरेच पैरे चेंज देखील झालेले आहेत, त्यामुळे कोणाचे कोणासोबत पैरे असतील हे आपण या व्हिडिओ मार्फत सांगणार आहोत. ज्याच्या नावानं ही व्हिडिओ चालू आहे तो म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील बिंजोडचा बादशहा, भारत केसरी, हिंद केसरी मथुर. मित्रांनो, मथुरचा पैरा आहे शाकीरच्या राजासोबत. शाकीरचा राजा आणि मथुर ही जोडी आपल्याला पळताना दिसणार. तसेच मथुरच्या दावणीतील उगवता तारा सर्जा. मित्रांनो, सर्जा एक हजार एक आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही जोडी सुद्धा आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सात हजार सातचा घरचा साज म्हणजे रैना सात हजार सात आणि जलवा सात हजार सात हा घरचा साज आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी महिब्या. मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी महिब्या आपल्याला टग्यासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, नानांच्या तेजा, नानांचा तेजा आणि चितर हा घरचाच साज आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, नानांच्या नियोजनात पळणारा दिवाण्या. मित्रांनो, दिवाण्याचा पैरा आहे आदत भुंगासोबत. आदत जो भुंगा आहे म्हणजेच घरचाच साज पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, अजून एक घरचा साज आहे तो म्हणजे विनायक शेठ यांचा रायफल आणि देवा. मित्रांनो, रायफल आणि देवा विनायक शेठ यांचा घरचा साज आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मानघरचा वादळ, मानघरचा वादळ पैरा आहे रायफल नाईन वन सिक्स. तर मित्रांनो, रायफल नाईन वन सिक्स आणि मानघरचा वादळ ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस आणि कार्तिक ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेठ मोडक यांचा जो कॉकटेल आहे, कॉकटेल आणि छोटा कॉकटेल हा घरचाच साज आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, रायफलचा पैरा असणार आहे मल्हार बावीस अकरा. मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि मल्हार बावीस अकरा ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसण्याची शक्यता आहे. शाकीरचा सम्राट, जो शाकीर भाईचा सम्राट आहे, त्याचा पैरा आहे बैजा. पृथ्वीदादा कुटवळ यांचा जो बैजा आहे, बैजा आणि शाकीर भाईचा सम्राट ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे.
अजून एक शाकीर भाईचा एक छोटा राजा आहे. शाकीर भाईचा छोटा राजा आणि जलवा हा घरचाच साज आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शाकीरभाई पठाण आणि अमित शेठ भादले यांचा जो चिमण्या वादळ आहे, दोघांपैकी एकासोबत पैरा जो लिहिलेला आहे तो म्हणजे आदत महिब्या. म्हणजे आदत हा आदत महिब्या कोणाचा? अधिक पैलवान कळंबी, शंभू ग्रुप कळंबी यांचा जो आदत महिब्या आहे, हा आदत महिब्या आणि चिमण्या किंवा वादळ सोबत आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, नाशिकचा विराट, नाशिकचा विराट कोणासोबत? तर मित्रांनो, भवानी सोबत. भवानी जो नगरसेवक भिवंडीचे आहेत त्यांचा भवानी आणि नाशिकचा विराट ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, जो उर्मिलाताई यांच्या नावाने पळणारा अर्जुन, मित्रांनो, अर्जुनचा पैरा कोणाचा? तर अर्जुनचा पैरा आहे जो आत्ताच खरेदी झाली वीस लाखाची, स्वर्गीय पंढरी शेठ फडके दहा दहाचे सरकार यांचा जो सर्जा, सर्जा दहा दहा आणि उर्मिलाताई यांचा अर्जुन ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. तसेच मित्रांनो, उर्मिलाताई यांचा जो कंदूरचा राजा आहे, कंदूरचा राजा कोणासोबत? तर मित्रांनो, कंदूरचा राजा आपल्याला पळताना दिसणार आहे घोटचा सर्जा सोबत. घोट सर्जा आणि कंदूर राजा ही जोडी देखील एकदम टॉपची जमलेली, ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा जो भुंगा आहे, भुंगा कोणासोबत? तर भुंगा असणार आहे आदत अर्जुन. मित्रांनो, अर्जुन आहे तो, आदत आहे तो, आत्ताच अकरा लाखाची खरेदी झाली आहे अर्जुनची. सागर बापूराव सालुंके व प्रणव किसन शेठ शिंदे मोराले मायनी यांचा जो आदत अर्जुन आहे तो आपल्याला भुंगासोबत पळताना दिसणार आहे. कारुंड एक्सप्रेस चिक्क्या, मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आपल्याला बबलू चाचा यांच्या राजासोबत पळताना दिसणार आहे. आणि भावांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, मित्रांनो, बकासूरचा अजूनपर्यंत पायरा माहिती नाही झालेला, एवढी मला कन्फर्म सांगितलंय. दुसा बैलासोबत पायरा आहे पण नाव समजलेलं नाही. मला अंदाज माहिती आहे पण मी अंदाज सांगणार नाही. सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल बकासूरची. पण बरेच जण कमेंटद्वारे मला सांगतात की बकासूरचा पायरा फोडू नको, पण नक्कीच दोन तीन दिन दोन ते तीन दिवस आधी मी बकासूरचा पायराची व्हिडिओ स्पेशल घेऊन येईल. बकासूरचा पायरा शंभर टक्के कोणासोबत आहे, पण दुसा बैल पायरा आहे बकासूरचा. जेव्हा समजेल कन्फर्म तेव्हा सांगेल, सध्या मी अंदाज काही सांगू शकत नाही. धन्यवाद मित्रांनो. जर आपल्याला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.